तर जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर बघा मित्रांनो, आज मी या गावाला आलेलो आहो, बोडखा ना?
बोडखा, बोडखा.
आणि तालुका?
समुद्रपूर.
हा, आणि जिल्हा?
जिल्हा वर्धा.
वर्धा या ठिकाणी आलेलो आहोत. प्रबोधन काल केलेलं आहे. तर ह्या ताई अध्यक्ष आहेत महिला मंडळाच्या. काय नाव आपलं?
साधना बिरबल नगराळे.
हा, इकडे बघा.
हा, साधना बिरबल नगराळे.
हा, अच्छा, अच्छा, अच्छा. तर खूप महिला मंडळ चांगलं आहे. तर खरोखरच या आई एवढं काम करतात, काम करून सगळं आमच्यासारख्याचं आलं नियोजन करतात ते. खरोखरच आज आमच्या आईमध्ये तुम्ही आई आम्हाला आठवले, कारण तुम्ही जेवणाची व्यवस्था केलं आमच्यासाठी, सगळ्या महिलांना सांगितलं, पुन्हा एवढं नियोजन केलं, शेतातून येऊन म्हशी काय गायलाची ते सगळं करून आल्या आणि आमची एवढी सेवा खूप केलं.
गाय, बैल, बैल.
तर खरोखरच बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध तुम्हाला कुठंच कमी पडणार नाही. फक्त करत राहा निस्वार्थपणाने. तुम्हाला काय वाटतं काय नाही, आमचे स्वभाव विचार काय वाटले, दोन गोष्टी सांगा.
हा, छान वाटलं मला. म्हणूनच मी पहिले विहारात आली, तुमच्याबद्दल माहिती घेतली. आणि मला असं वाटलं का आपल्या विहारात आलेल्यांचा अपमान नाही व्हावा. म्हणून मी शेतातून आली, कष्ट करून आली, तरी मी बैला पाल्याचा चारा पाणी करून स्वयंपाक केला तुमच्यासाठी आणि विहारात जेवण आणून दिलं. मला खूप छान वाटलं आणि प्रबोधन तुमचं खूप छान वाटलं.
वाटलं ना?
तुमचे व्हिडिओ पण ऐकले, ते खूप छान वाटले.
अच्छा, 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 अच्छा. तर ही युट्यूबला टाकणार आहे आता मी, तुमचा छोटासा व्हिडिओ टाकणार आहे मी. म्हणजे एक दोन दिवसात मी लगेच टाकणार आहे, उद्या नाहीतर आज टाकतो. आणि बघत राहावा हे ते, सपोर्ट करत राहावा. एक दोन दिवसामध्ये टाकल हे ते, टाकू ना युट्यूबला?
हो, हो, टाका, टाका. टाका.
आणि कसं आहे, तर युट्यूबच्या आजकाल घराघरामध्ये धम्म पोहोचावा, कुठेतरी महामानव पोहोचावे.
आणि तुम्ही हा मार्ग शोधला ना, हा खूप छान छान तू शोधला.
हा, हा.
छान शोधला तुम्ही.
असं आहे. अहो, त्यासाठी करील तितकं कमीच आहे.
कमीच आहे, हा.
मरून जरी माती दिलं तर ते ऋण कधी फिटणार नाही.
त्यांच्या इतकं कोणीच करणार नाही आणि कोणीच होणारही नाही.
नाही.
हा. बाबासाहेबा एवढा आणि भगवान बुद्धा एवढं कोणीच नाही किती काही कोणी काय करेल तरी.
होणार नाही. वा, वा, वा. आणि तुम्हाला सांगतो, बाबासाहेब म्हणतात, माझे किती पुतळे बसवले, किती विहार बांधले, किती हे केलं, परंतु हा विचार कुठेतरी धम्माच्या माध्यमातून, भिक्षूच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून, पण आज भिक्षू गायक खूप कमी होत चालले, ऐकणारे कमी झाले. मग आता आमच्या मनोरंजन कलेतून प्रबोधन करीत आहोत, असं आहे ना. तर खरोखरच तुमचा सपोर्ट असावा, हे व्हावं. तर खरोखरच छान वाटलं मला. असंच तुमचं पण करत राहावा कार्य, खंड पडू देऊ नका आई. आणि आईला अध्यक्षपद केलं, आईला काय मिटिंगला बोलवलं नाही, तर या गावातल्या खूप महिला मंडळ चांगलं आहे, त्यांनी त्यांना अध्यक्षपद केलं.
नाही, नाही, बोलवते.
हा, खूप छान, छान.
नाही, मीटिंगले मी नसताना बायानं मला अध्यक्ष केलं ना.
केलं, केलं.
हा, तर तसे म्हणत आहे.
जय भीम, जय शिवराय, जय भीम म्हणा. <laughs> चालेल.
तर बघा, जी आई आणि आमची जी चर्चा झाली एका आईची, तर बघा त्या महिला किती कार्यामध्ये सक्षम आहेत या विदर्भ भागामध्ये, या वर्धा जिल्ह्यामध्ये. तर मी आलेलो होतो, तर त्यांनी एवढी व्यवस्था केली, एवढं नियोजन केलं आणि शेतातून येऊन ते बी. आणि खरोखरच आपण जे निस्वार्थपणाने काम करतो, प्रामाणिकपणाने करतो, सत्यानं करतो, हे माहिती व्हावं व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून हे सांगायचं आहे. आमची अपेक्षा आहे बुद्ध फुले शाहू आंबेडकर हा विचार कुठंतरी घराघरामध्ये पोहोचावा, आपल्या लेकरामध्ये पोहोचावा. बाबासाहेब आंबेडकर शेवटला आपल्या रत्तू नानकचंद यांना काय म्हणतात, मी किती मला कार्य करताना किती त्रास झाला, किती अडचणी आल्या, पण मी थांबलो नाही, मी माझं कार्य करत राहिलो. पण माझ्या पुढच्या पिढीनं जर आज भले बाबासाहेबाचे पुतळे आहेत, भलं बाबासाहेब आंबेडकरांचा आज आपण स्वतः जीव द्यायला तयार आहेत आमची युवा पिढी, पण त्यांचा विचार कुठंतरी आपल्या कुठंतरी त्यांचे विचार जिवंत असावे, आपल्या कुठंतरी मनामनात हृदयात असावे. आपण पुतळ्यानं, विहारानं किंवा कार्यानं आज त्यांना मोठं केलं, पण विचारानंही मोठं करावं, विचार त्यांचे पुढच्या पिढीमध्ये टिकावे, म्हणून मला सांगायचं आहे. कारण संविधान टिकवायचं असेल तर कुठंतरी चळवळीला जिवंत ठेवा. संविधान जिवंत तर धम्म जिवंत, बुद्ध आणि त्याचं धम्म हे ग्रंथ जिवंत राहील, किंवा पुढची पिढी कुठंतरी शिकावी, मोठी व्हावी, कुठंतरी सुखी समाधानाने जीवन जगावं, यासाठी त्यांचा इतिहास जिवंत राहील तर पुढची जिवंत राहील, एवढं मला सांगायचं आहे. तर जी ताई आमची चर्चा झाली, कसं काय वाटलं काय नाही, तर बांधवांनो लाईक करत राहावा, सबस्क्राईब करा आणि बेल लाईक बेस्ट करा. काय मला सांगता येत नाही त्याच्याबद्दल, पण करत राहावा, सपोर्ट करत राहावा. तुमची साथ, तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुम्ही एकमेकाला एकमेकांना घेत राहिलो तरच ह्या कार्याला कुठंतरी कार्य करायला मज्जा आहे, आनंद आहे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय भीम, जय शिवराय.